जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरामध्ये राबवला जाणारा एक महत्त्वाचा असा प्रकल्प म्हणजे agristack. शेतजमिनीच्या खरेदी विक्रीमध्ये होणाऱ्या फसवणुकी असतील, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असलेल्या पीक पाहणीची माहिती असेल, शेतकऱ्याच्या उत्पादनाची माहिती असेल, शेतकऱ्याला आवश्यक असलेल्या कर्जाची माहिती असेल, त्यांना कर्ज उपलब्ध करून देणं असेल, शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या योजनांचा लाभ देणं असेल, अशा विविध बाबींचा अभ्यास करण्यासाठी, या बाबीची डिजिटल माहिती गोळा करण्यासाठी आणि तशा प्रकारचे लाभ त्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी एक महत्वाकांक्षी असा प्रकल्प म्हणून या agristack पाहिलं जात आहे. आणि याच प्रकल्पाच्या अंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत, या लाभार्थीची नोंदणी करण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्याच अंतर्गत आपण जर पाहिलं तर आतापर्यंत महाराष्ट्रातील जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के लाभार्थ्यांनी आपली नोंदणी केलेली आहे आणि अशा प्रकारच्या या लाभार्थ्यांना आपली नोंदणी करण्यासाठी वेळोवेळी प्रशासनाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, याच्याच मध्ये आता गेल्या आठवड्यापासून जे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत, अशा लाभार्थ्यांना ज्यांनी नोंदणी केलेली नाही अशा लाभार्थ्यांना एस एम एस द्वारे कळवायला सुरू करण्यात आलेलं आहे की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपली नोंदणी करून घ्यावी, अन्यथा येणाऱ्या लाभापासून आपण वंचित राहू शकता. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये पीएम किसानचे लाभार्थी याच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहेत. याच्यानंतर या योजनेचे पुढील टप्पे राबवायचे आहेत, ज्याच्यामध्ये शेतमजूर असतील, भाड्याच्या जमिनीवाले असतील किंवा इतर पीएम किसानचे लाभार्थी नसलेले शेतकरी असतील. ही मोठी आणि एक महत्वाकांक्षी अशी योजना आहे आणि या योजनेची अंमलबजावणी लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी करण्यासाठी याच्यामध्ये आता घाई केली जात आहे. याच्याच अंतर्गत जे लाभार्थी आतापर्यंत आपली नोंदणी करण्यापासून बाकी आहेत अशा लाभार्थ्यांना आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपली नोंदणी करण्यासाठी सांगितलं जात आहे. मित्रांनो, याच्यासाठी आपल्या जवळच्या सीएससी सेंटरवरती आपल्याला फक्त आपला आधार नंबर, आपल्या जमिनीचे जे काही गट नंबर, सर्वे नंबर, आपला खाते नंबर एवढीच माहिती घेऊन जायचे. याच्या अंतर्गत तुम्हाला कुठल्याही प्रकारचे कागदपत्र अपलोड करावी लागत नाही. फक्त जमिनीच्या गट नंबरची आणि सर्वे नंबरची माहिती असणं गरजेचं आहे. मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. मोबाईल नंबरवरती काही ओटीपी येतील आणि ते ओटीपी टाकून व्हेरीफाय केल्यानंतर आपलं हे रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होणार आहे. मित्रांनो, सध्या तरी याच्या अंतर्गत फक्त रजिस्ट्रेशन केलं जात आहे. जसे रजिस्ट्रेशन होतील त्याच्या अंतर्गत पुढे कार्ड जनरेट केले जातील, कार्ड दिले जातील आणि या योजनांचा लाभ देण्यासाठी सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांची संख्या खूप मोठी आहे. त्याच्यामुळे एकतीस मार्चची जरी तारीख दिली तरी या एकतीस मार्च पर्यंत सर्व लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन पूर्ण करणं शक्य होणार नाही, कारण याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना अनेक देखील त्याच्याबद्दल अवेअरनेस नाही, त्याच्याबद्दलची परिपूर्ण अशी माहिती नाही. याच्यासाठी एखाद्या वेळेस मुदतवाढही दिली जाऊ शकते, परंतु मुदतवाढ हा पुढचा विषय. जर मुदतवाढ नाही दिली तर आपण लाभापासून वंचित राहू शकता. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपली नोंदणी पूर्ण करून घ्या आणि याच्यानंतर पुढचे जे काही लाभार्थी असतील, जे पीएम किसानच्या व्यतिरिक्त असतील किंवा इतर भाडे पट्ट्यावरील जमिनीवाले असतील किंवा इतर जे शेतकरी असतील, त्यांना देखील पुन्हा एकतीस मार्च नंतर पुढे नोंदणी सुरू होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे agristackच्या संदर्भातील हे एक महत्वाचं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.